नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सुमित्रा कोणाचं ऐकत नाही म्हणून जानकी तिला रूममध्ये घेऊन येते आणि तिथे रिकामी व्हीलचेअर असते. सुमित्रा मात्र त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते आणि जानकी सुद्धा तिच्यासाठी रिकाम्या चेअरशी बोलण्यासाठी नाटक करू लागते की हो, आई बोलतात ते बरोबरच आहे, पण आता तुम्ही दोघंही आराम करा. त्यानंतर मात्र आता देवाला ती प्रार्थना करत असते की देवा, या संकटातनं बाहेर काढ, मला आईंची अशी अवस्था बघवत नाही. दुसरीकडे मात्र आता गुंड नानांना जेवायला देतात, परंतु नाना नकार देतात आणि आता ते लोक म्हणतात की तुला फार इगो आहे रे, तर जास्तच करतो आहे म्हाताऱ्या तू. तेव्हा लगेचच आता नाना स्पष्ट बोलतात की माझा मुलगा वकील आहे, तो नक्की तुम्हाला जेलमध्ये पाठवेल. तर लगेचच आता एक गुंड चुकून बोलून जातो की अरे, पण त्यांना माहिती असायला पाहिजे ना तू जिवंत आहे म्हणून, तुझ्या तर खुनाच्या आरोपाखाली तुझ्या मोठ्या मुलाला अटक सुद्धा झालेली आहे. आणि हे ऐकून मात्र नानांना खूपच मोठा धक्का बसतो. परंतु आता नाना नेहमीसारखे बोलायला लागलेले असतात आणि आता नाना लवकरच सुटून बाहेर येताना आपल्याला दिसणार आहे. आणि मात्र आता ते ऋषिकेशला सोडवताना सुद्धा आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या फोन करून तिच्या वडिलांना तुम्ही फोटो बघितला का म्हणून विचारते आणि तेव्हा तिचे वडील फोटो बघतात आणि तो फोटो मधुभाऊंचाच असतो. त्यामुळे ते महिपतला फोन करून कळवतात आणि महिपतला सुद्धा ही बातमी लक्षात येते आणि आता महिपत सुद्धा त्याला thank you म्हणतो, तू माझं खूप मोठं काम केलं आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता महिपत मात्र मधुभाऊंना उचलतो आणि त्यानंतर मात्र जानकी, अर्जुन आणि सायली मात्र मधुभाऊंना वाचवण्यामध्ये यशस्वी होतात. पण तिथे मात्र आता ते तिघच लढत असतात आणि तेवढ्यात मात्र नानांनी आता सुखरूपपणे ऋषिकेशला सोडवलेलं असतं म्हणून ऋषिकेश सुद्धा त्यांच्या मदतीला आलेला असतो आणि तेवढ्यात मात्र आता जानकीला मात्र गोळी लागताना आपल्याला दिसणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.